आमदार राजेश पाडवी यांचा नागरी सत्कार. तळोदा शहरातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये आमदार राजेश पाडवी यांचा नागरी सत्कार करण्यात आला. विधानसभेत दुसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याने शहादा तळोदा विधानसभेचे निवडणूक प्रमुख कैलास चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नागरी सत्काराचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. हरिओम नगर, श्रेयस कॉलनी, सूर्यवंशी नगर या वसाहतीतील नागरिकांच्या उपस्थितीत महाशिवरात्रीच्या दिवशी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ढोल ताशांच्या गजरात आमदारांचे स्वागत करून त्यांचे औक्षण करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान शिवजी, यामोगी माता आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी आमदार पाडवी यांनी सांगितले की तळोदा शहराला पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तळोद्याला मिनी सिंगापूर करण्याचे माझे स्वप्न आहे. आपल्या मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी पुरेशा निधीची तरतूद करून लवकरच प्रभाग क्रमांक तीन मध्ये विकास कामांना सुरुवात करण्यात येईल. व्यासपीठावर भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी, जिल्हा महामंत्री बळीराम पाडवी, शहराध्यक्ष गौरव आणि शिरीष माळी, प्रदीप शेंडे, अनिल परदेशी, राजेश चौधरी उपस्थित होते. विधिमंडळ अनुसूचित जाती कल्याण समितीच्या अध्यक्षपदी आमदार राजेश पाडवी यांची निवड झाल्याने त्यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा प्राप्त झाल्याचे यावेळी कैलास चौधरी यांनी सांगितले. प्रभागातील मनोज ढोले, राहुल राजपूत, विकास राजपूत, सोनू बाविस्कर, उमेश तमखाने, विनोद चौधरी, विकास संदनशिव, गुड्डू बाविस्कर, मुकेश ढोले, हर्षल किराडे, रोहन चौधरी, चेतन मिस्त्री यांच्या हस्ते आमदार राजेश पाडवी यांचा सामूहिकरित्या सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण कुंवर सर यांनी केले, तर आभार कैलास चौधरी यांनी मानले.
कारण तीन महिने उलटून गेले, निवडून अधिवेशन अशी परिस्थिती असल्याने येऊ शकलो नाही. परंतु मी आपल्या सर्व माता भगिनी आणि सर्व या परिसरातले सर्व आणि तळोदेकरांचं मनापासून हृदयापासून आभार व्यक्त करतो. कारण यापूर्वी या सत्तर वर्षामध्ये एवढ्या मताधिक्यानं आपण मला मतांच्या रूपात आशीर्वाद दिला, त्याबद्दल मनादेव ऋणी आणि आभारी राहीन. खरं तर या परिसरातल्या सर्व समस्या मला माहिती आहेत. मी ह्या सर्व समस्या एका झटक्यात सोडवण्यासाठी एक कोटींचा प्रस्ताव मी शासनाला सादर केला होता आणि एकशे बारा कोटींचं त्या ठिकाणी एस्टिमेट देखील झालं होतं, प्रशासकीय मान्यता देखील मिळाली होती. परंतु त्याच्यामध्ये जी लिस्ट होती एकशे बारा कोटींची, त्याच्यामध्ये शासनाकडे थोडा निधी कमी पडला आणि तो पंच्याहत्तरवर येऊन थांबला. आणि नेमकं त्यात दुर्दैव ह्या प्रभागाचं किंवा ह्या कॉलनीचं म्हणावं, तिथून ते कट झालं. पंच्याहत्तरच्या पुढचे जेवढे काही कामं होते त्या ह्या कॉलनीमधले होते, ज्या कॉलन्या राहिल्या. आणि सुदैव त्या कॉलन्या जिथं कॉलन्या नाही असे रस्ते त्या ठिकाणी येऊन गेले. असे बरेच रस्ते आपण रस्त्याने पाहत असाल की बरेच रस्ते असे आहे इथं की तिथं एकही घर नाही, कॉलनी नाही, आमच्या इंजिनियरची नाही किंवा सीओची नाही. आम्ही जी लिस्ट तयार केली होती की एकशे बारा कोटी आपल्याला, मी वरती मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे विनंती केली होती की तळोदा शहर हे ऐतिहासिक शहर आहे, परंतु त्या गावामध्ये पायाभूत सुविधा नाही, गटारी नाही, रस्ते नाही, पाण्याच्या अजून पिण्याच्या पाण्याची चांगली सोय नाही. अशा या माझ्या मतदारसंघातील शहराला आपण चांगलं नीटनेटकं आणि चांगलं शहर बनवावं ह्या ह्यासाठी आपण मला मी जे एस्टिमेट तयार करतो त्याप्रमाणे निधी द्यावा, तर त्यांनी ते मान्य केलं होतं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब त्या टायमाला होते मुख्यमंत्री, त्यांनीही आणि त्या पद्धतीने मी एस्टिमेट तयार करून दिलं. त्यात एकशे बारा कोटीमध्ये संपूर्ण यातले बाजूला दोन गटारी होत्या, बंद गटारी, सिमेंटचे रोड होते अशा आणि रस्त्याने स्ट्रीट लाईट होतं केलं होतं. परंतु दुर्दैवाने ते शेवटची रात्री आठ वाजता पंच्याहत्तर वरती कट झालं आणि पुढचे जे काही राहून गेले ते आपण राहून गेले. त्याच्यामध्ये पुढचे जे काही निधी येणार होता जे काही साधारण सदोतीस कोटी, एवढ्या सदोतीस कोटीमध्ये आपण ही कॉलनी होती ती राहून गेली. परंतु मी त्याच्या सतत पाठपुरावा करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मी ह्या रस्त्याने कधीतरी येऊन जातो एकटाच, गाडी काढताना तो काढतो, रस्ते कसे होत आहेत, गटारी कसे होत आहेत, ह्या रस्त्याने फिरत असतो मी, कधी रात्री असेल दिवसा असेल, एकटाच असं बघत जातो काम व्यवस्थित होतंय की नाही. फक्त त्या ठिकाणी पुढे काहीतरी एक कोणातरी गॅरेज आहे वाटतं, ते तोडायला सांगितलं, अजून तोडलं नाही, तोडलं पाहिजे ते, कारण स नगरपालिकेची जागा आहे. मी जर बऱ्याच वेळेस सीओला देखील सांगितलं, तुमच्या होत नसेल तर मला सांगा, माझ्या जेसीबी पाठवतो, मी उडवतो. कारण कुठल्याही पायाभूत सुविधेला, नागरी सुविधेला तिथं अडचणी येता कामा नये. अतिक्रमण आहे शेवटी काय झालं तरी. जे शहरातले रस्ते आहे, गटारी आहे, ह्या चांगल्या झाल्या पाहिजे. माझं स्वप्न आहे, मी अगोदरही सांगितलं, आजही सांगतोय की तळोदे शहराला मी मिनी सिंगापूर बनवेल, मिनी सिंगापूर असं माझं स्वप्न आहे.